Daryapur तालुक्यातील खल्लार सर्कलमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. ज्याकडे शासनाने शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करून बळीराजाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. रविवारी 11 जुलै रोजी सकाळी 4 वाजतापासून झालेल्या अखंडित धाराच्या पावसामुळे खल्लार सर्कलमधल्या शेतातील नाल्यांना महापुराचे स्वरूप आले होते. महिमापूरकडून वाहत येणाऱ्या वगाडी नाल्याला आलेल्या महापुराच्या पाण्याखाली शेकडो एकर शेती आल्याने त्यातील पीक खरडून गेले आहे, ज्यामुळे या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला आहे. बेमडा खुर्द येथील अमोल रोडे या शेतकऱ्याच्या 4 एकर शेतातून नाल्याचे पाणी गेल्यामुळे पेरणी केले असलेले सोयाबीन व तूर पूर्णत्व नष्ट झाले आहे. पाठोपाठ संबंधित शेतकऱ्याचेही अतोनात नुकसान झाले आहे. वगाडी नाल्या संबंधित असलेल्या शेतकऱ्यांना दरवर्षी पुरामुळे होत असलेल्या नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. परंतु रविवारी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे फार मोठ्या प्रमाणात येथील शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला आहे, ज्यामुळे शासनाने संबंधित शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी व तसेच भविष्यात वाघाडी नालेच्या पुरापासून संबंधित शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याकरिता नाल्याचे खोलीकरण करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.